नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, L L B C E T three year करता अतिशय महत्त्वाची न्यूज मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. तर यामध्ये सी ई टीचा फॉर्म भरण्याची तारीख ही आपल्याला वाढवून देण्यात आलेली आहे. तर याकरता संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तुम्ही जर L L B C E T five year आणि L L B C E T three इयरची तयारी करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं ठरणार आहे, कारण सी ई टीच्या या संपूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला आमच्या चॅनलचा नक्कीच उपयोग होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत. तर यामध्ये अनाउन्समेंटमध्ये आपण पाहत असाल, I M P notice date have been extended for various course of C E T registration for year दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नोटीस आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकत असाल extended C E T application form filling dates. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर L L B C E T three year आणि L L B C E T five इयरची तयारी करत असाल आणि तुम्ही अद्याप पावेतो सी ई टीचे परीक्षेचे फॉर्म भरलेले नसताल तर तुमच्या लक्षात येणार आहे की येथे L L B C E T three year सहा नंबरच्या कॉलममध्ये आपण पाहत असाल M H L L B three year C E T दोन हजार चोवीस स्टार्टिंग डेट अकरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि एंड डेट एकतीस एक दोन हजार चोवीस अशा प्रकारे देण्यात आली होती. परंतु आता ही तारीख दहा फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि tentative C E T exam date बारा मार्च आणि तेरा मार्चला होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या तारखेमध्ये बदल झाल्याचा अद्याप पाहतो सी ई टी सेलने आपल्याला कोणतीही अपडेट दिलेली नाही, परंतु फॉर्म भरण्याची जी तारीख आहे तर ती दहा फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अद्याप पावेतो सी ई टीचा फॉर्म भरला नसेल तर सी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी लगेचच तुम्ही तयारीला लागा, जेणेकरून तुमच्या जवळचं सेंटर तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्हाला परीक्षेसाठी लांब जाण्याची आवश्यकता पडणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर L L B C E T three year आणि L L B C E T five इयरची तयारी करत असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर सी ई टी सेलच्या रेग्युलर updates या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळत असतात, त्या संपूर्ण अपडेट्स त्या संपूर्ण updates तुम्हाला आमच्या या चॅनलवर लगेचच्या लगेच मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अद्यापर्यंत फॉर्म भरला नसेल तर लगेच फॉर्म भरण्याची तयारी सुरू करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.